फोनवर बोललाय तुम्ही घरी नाही ना कोणते निवेदन द्यायचं घेतो नाही तुमचे निवेदन दाखवा नाही निघड इतका वेळ बाहेर तुम्ही हे करून सांगून आले का की आम्ही ताई येऊन राहू म्हणून बघल्या पर्सनली असते ना बोलायची बोलायची साहेबांचे कार्यकर्ते एवढ्या निवेदन द्यासाठी आलो कि बा तुमच्या गावातील नव्याण्णव माझ्या गावात नव्याण्णव मतं पडल्या मी प्रयत्न केले मी प्रयत्न केले अपेक्षा

वंचित बहुजन आघाडीची अकोला जिल्हा परिषदेत सत्ता आहे तर जिल्हा परिषद अध्यक्षा हे वंचित बहुजन आघाडीचेच असून त्यांच्या गावामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला केवळ नव्याण्णव मतं मिळाली आहे त्यामुळे संतप्त वंचित कार्यकर्त्यांनी थेट अध्यक्षांच्या बंगल्यावर धावा बोलला आणि त्यामुळे वंचित कार्यकर्ते आणि जिल्हा परिषद अध्यक्षांमध्ये चांगलाच शाब्दिक वाद झाला मात्र आपण पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वंचित बहुजन करण्यासाठी आलो असून जिल्हा परिषद अध्यक्षांकडून अपमानास्पद वागणूक दिल्या गेल्याचंही कार्यकर्त्यांनी म्हटलंय आज आम्ही जिल्हा परिषद अध्यक्षाच्या बंगल्यावर आपल्याला सर्वांनाच माहित असेल की गेल्या काही दिवसा अगोदर या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या त्याचाच एक भाग म्हणून जो अकोला जिल्हा हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो या अकोला जिल्ह्यातील पाचही मतदारसंघामध्ये बाळासाहेबांच्या आदेशानुसार पाचही उमेदवार देण्यात आले होते त्याचाच एक भाग म्हणून अकोट विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला ज्या अकोट विधानसभा मतदारसंघातील तेलारा तालुक्यातून जिल्हा परिषद अध्यक्ष येतात त्या तेलारा तालुक्यातील जिल्हा परिषद अध्यक्षांच्या गावात चक्क वंचितचा नव्याण्णव मतं मिळालेली आहेत सर्वच प्रसार माध्यमांनी यांची दखल घेतलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही अध्यक्षांच्या बंगल्यावर आलो असता अध्यक्षांनी किमान अर्धा तास आम्हाला तात्कडं ठेवलं आम्ही त्यांना याचना करत होतो विनंती करत होतो की ताई बाहेर या आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे ताई बाहेर या आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे पण ताई चक्क अर्धा ते पाऊन तास बाहेर आल्या नाहीत आणि त्यानंतर त्यांनी बाहेर नाही तर आम्हाला आत बोलावलं आणि जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा ताईंची भाषा ही चक्क अरेरावीची भाषा होती आणि ताईंनी आम्हाला चक्क पोलीस कंप्लेंटची भीती दाखवली मग पोलीस कंप्लेंटची भीती तुम्ही दाखवता आम्हाला आम्ही कार्यकर्ते म्हणून तुम्हाला विचारायला आलो आम्ही नक्षलवादी नाही आम्ही आतंकवादी नाही आम्ही चुकीच्या उद्देशाने तुमच्याकडे आलो नाही मग तुम्ही चुकीची एवढी अरेरावीची भाषा कशी काय वापरता कार्यकर्ता म्हणून आम्ही विचारायला आलो आणि पदाधिकारी म्हणून तुम्ही जो उत्तर देणं तुमचं तेव्हा ताई म्हणाल्या की मला बाळासाहेब विचारतील हो तुम्हाला बाळासाहेब विचारतीलच त्यात प्रश्नच नाही पण आम्ही कार्यकर्ता म्हणून विचारा होई का आणि पदाधिकाऱ्यांनी अशी भाषा वापरावी का मग आम्ही आम्ही आमच्यासारख्या सुशिक्षित तरुणांनी पक्षामध्ये काम करत असताना जर पदाधिकारी अशी भाषा वापरत असतील तर मग आमचं काय हाच प्रश्न आम्ही त्यांना विचारायला आलो आणि इथून पुढे हा प्रकार होणार नाही याची सर्वच पदाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो धन्यवाद जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन